हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, पंचांग आजचे आपल्या समोर सादर करीत आहे. त्याचे आपण कोणत्याही धार्मिक कर्मकांडात उपयोग करावा. मित्रांनो, आज दिनांक 26 जून 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. रात्री 8:56 षष्ठी तिथीला सुरुवात. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. दुपारी 1:05 शततारका नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. सकाळी 6:14 प्रीती योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 3:20 आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी 10:04 तैतिल करणाला सुरुवात. मध्यरात्री 1:19 गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6:05 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 7:18 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरो शिव शिव शंभो रात्मे प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे धनिष्ठा नक्षत्रे विष्कंभ योगे कौल करणे पंचमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकण मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अर्थात पहाटे 6:14 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा दिनांक 26, 28, 29, 30. डोहाळ जेवणासाठी आता मुहूर्त नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 26, 28, 30. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 26, 27, 30. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 26, 28, 29, 30. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त दिलेले नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 30. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 29. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त दिनांक 1 जुलै. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल कोणत्याही देवी देवतांची तर यासाठी मुहूर्त दिनांक 30. हा विधी आपण पंडितामार्फत करावा, घरी किंवा मंदिरामध्ये. गरज असताच करावा, मूर्ती अधिक आपल्या देवघरात जमा करू नये. आणि प्राणप्रतिष्ठित केलेल्या मूर्तीवर नित्यनेमाने रोज संबंधित देवतेचा अभिषेक व्हायला हवा, तरच ती त्या मूर्तीमध्ये प्राण तेवत राहतो मित्रांनो, आणि आपल्याला ते सदैव आशीर्वाद देत राहतात, अन्यथा त्या खंडित मानल्या जातात. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिन विशेष मित्रांनो सामान्य नित्य सेवा आहे ज्या आपण रोज करतो त्या, विशेष काही नाही. अग्नि पृथ्वीवर नाही मित्र, त्यामुळे आपल्याला ज्या रेग्युलर होम ज्या सेवा आहेत त्याच आपल्याला करायच्या आहेत, नव्याने काही सुरू करायच्या नाही. राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपल्याला आपली महत्वाची कामे करायची असतील ती शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून राहूच्या प्रभावाखाली निघून आपण ती यशस्वी करू शकाल. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी हा आजच्या पंचांगाचा व्हिडिओ मी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.